पाहूयात आज एक खतरनाक trick आणि यानंतर अपूर्णांकांची तुलना करणं कधीही चुकणार नाही. त्यासाठी आहे तीनशे आठ, चारशे नऊ, पाचशे सात आणि दोनशे पाच यापैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? आपल्यासमोर आहेत अपूर्णांक तीनशे आठ, चारशे नऊ, पाचशे सात आणि दोनशे पाच. सोडवण्यासाठी काय करायचंय? थोडं मोठ्या मनाचं व्हायचंय. प्रत्येकाला दोन दोन शून्य द्यायचे. तू घे, तू पण घे, तू पण घे, तू पण घे. थोडक्यात काय केलं? सगळ्यांच्या अंशांना शंभरने गुणलं. भाग देऊया. त्रिक चोवीस, साठी साती छप्पन, नऊ चौक छत्तीस, नऊ चौक छत्तीस, साती साती साडेसाती नाही एकोणपन्नास, सात एके सात, पाच चौक वीस, पाच शून्य शून्य. आता पहा आपल्यासमोर आहेत सदोतीस, चव्वेचाळीस, एकाहत्तर आणि चाळीस. यामध्ये सगळ्यात मोठा कोण? एकाहत्तर. एकाहत्तर म्हणजेच किती आहेत? पाचशे सात. म्हणजेच यामधला सर्वात मोठा अपूर्णांक पाचशे सात. trick आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, खाली दिसणाऱ्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि यासारख्या नवीन trick अजून मिळण्यासाठी कमेंट करा येस.